नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एका नवीन विषयासंदर्भात माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तलाठी यांना ज्या विविध करांची वसुली करावी लागते त्यामधीलच एक महत्त्वाचा कर म्हणजे अकृषिक जमीन महसूल. तर या कराची वसुली केल्यानंतर ती शासन जमा करण्यासाठी ग्रास या प्रणालीवर आपणाला चलन काढावे लागते. ते कशा पद्धतीने काढायचे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर आपण चलन काढूया. गुगलवर जाऊन आपणाला जी आर एस ग्रास असं टाकल्यानंतर जी लिंक येते त्यावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्यासमोर अशा स्वरूपाचं डॅशबोर्ड किंवा पेज ओपन होईल, गव्हर्नमेंट रिसिप्ट अकाउंटिंग सिस्टीम. यामध्ये पे विदाऊट रजिस्ट्रेशन या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यामध्ये आपलं डिपार्टमेंट रेव्हेन्यू हे निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा पेमेंट टाईप. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी बरेच ऑप्शन आहेत, त्यामधलं कुठलं निवडायचं तर नॉन ॲग्रिकल्चर टॅक्स भरून घेण्यासाठी लँड अँड रेव्हेन्यू हा पर्याय निवडायचा आहे. आता पाहिलं तर या ठिकाणी खाली talathi land revenue cess recovery zero zero एकोणतीस, talathi land revenue and cess recovery zero zero पंचेचाळीस हे दोन पर्याय आहेत, परंतु ते दोन्ही पर्याय आपणाला घ्यायचे निवडायचे नाहीत. झिरो झिरो एकोणतीस हे जमीन महसूलसाठी आहे, तर झिरो झिरो पंचेचाळीस हे शिक्षण कर आणि रोहियो करासाठी आहे. आपणाला निवडायचं आहे अकृषी करासाठी, म्हणून लँड अँड रेव्हेन्यू हा पर्याय मी निवडतोय. त्यानंतर आपला जो जिल्हा आहे तो निवडून घ्यायचा आहे आपणाला. त्यानंतर आपलं ऑफिस नेम तहसीलदार चाकूर. यानंतर मी या ठिकाणी आता बरेच पर्याय या ठिकाणी आलेत, तर त्यामध्ये आपण पाहू शकतो नॉन ॲग्रिकल्चर असेसमेंट हा पर्याय या ठिकाणी आहे आणि इथे ॲन्युअल. आता परत असा प्रश्न उपस्थित होऊ शकतो की एकूण जी काही रक्कम, समजा उदाहरणार्थ सोळा हजार ही रक्कम जमा झालेली आहे, ती सोळा हजार ही एकूण रक्कम या नॉन ॲग्रिकल्चर असेसमेंटचा या ठिकाणी जो ऑप्शन आहे त्याच्यामध्ये भरायची आहे का, तर नाही. अकृषी कराचीही आपण एकूण नऊ पार्टमध्ये विभागणी करतो त्या रकमेची. तर सोळा हजार भागिले नऊ केल्यानंतर सतराशे सत्याहत्तर पॉईंट सत्याहत्तर पॉईंटमध्ये येतात रकमा. मग आपण काय केलं, त्याला सतराशे अठ्ठ्याहत्तर केलं. ही झाली मूळ आयन. त्यानंतर ग्रामपंचायतसुद्धा आयन जेवढी पट जेवढी रक्कम आहे आयन तेवढीच एक पट आपली ग्रामपंचायतची असते, त्याच्यामुळं ते पण झाली सतराशे अठ्ठ्याहत्तर. आणि जिल्हा परिषद, आता हेडिंग जरी जिल्हा परिषद असले तरी याच्यामध्येच पंचायत समितीचे दोन आणि जिल्हा परिषदचे पाच असे एकूण सात पट इन्क्लूड असतात.
तर सोळा हजार वजा सतराशे अठ्ठ्याहत्तर वजा सतराशे अठ्ठ्याहत्तर जी काही रक्कम शिल्लक राहते ती जिल्हा परिषद या रकान्यामध्ये आपल्याला टाकायची असते. यामध्ये एक दोन रुपयाचा जो डिफरन्स येत आहे तो आपण या जिल्हा परिषदच्या रकमेमध्ये ठेवायचा आहे. काही हरकत किंवा काही प्रॉब्लेम येणार नाही. तर आता आपण जे नॉन ॲग्रिकल्चरचं चलन काढतोय त्यामध्ये फक्त आयन रक्कम येणार सतराशे अठ्ठ्याहत्तर रुपये आणि बाकीच्या रकमेचं काय करायचं ते मी नक्कीच सांगणार आहे. सतराशे अठ्ठ्याहत्तरचं फक्त चलन निघेल आपलं. या ठिकाणी कोणता सज्जा आहे तो टाकून जायचा आहे, तलाठी सज्जा चाकूर. त्याच्यानंतर कुठल्या गावामधलं चलन आहे ते टाकतोय मी या ठिकाणी, चाकूर, चाकूर गावामधलं चलन आहे. तर जी काही आहे त्याची माहिती ती मी या ठिकाणी टाकून घेतली. यानंतर मोबाईल नंबर टाकून घ्यायचे. मोबाईल नंबर योग्य टाका कारण जी आर एन नंबर आपल्या मोबाईल नंबरवर येत असतो. तर मी गावाचं नाव टाकतोय डी रिमार्कमध्ये, चाकूर एन ए टॅक्स सतराशे अठ्ठ्याहत्तर. ही झाली आपली I N. Payment across bank counter हा पर्याय निवडायचा आहे दोन नंबरचा. ज्या बँकेमध्ये आपण चलन भरणार आहे त्या बँकेचं नाव निवडायचं आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा आहे तो टाकून घ्यायचा आहे आपल्याला अशा प्रकारे आणि सबमिट करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा स्वरूपात चलन ओपन झालेलं असेल. यामधील माहिती योग्य असल्याची खात्री करायची आणि ॲग्री करून प्रोसीड या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे G R N number generate झालेला आहे आणि आपल्यासमोर पी डी एफ स्वरूपामध्ये चलन तयार झालेलं आहे. अकृषिक कराच्या एकूण रकमेपैकी फक्त एक पट जी अकृषिक कराची आयन आहे तेवढ्याच रकमेचं चलन तयार झालेलं आहे. अजून संपूर्ण रकमेचं चलन तयार झालेलं नाही. त्यानंतर परत आपणाला आपल्या होम पेजवर यायचं आहे. पे विदाऊट रजिस्ट्रेशन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. रेव्हेन्यू डिपार्टमेंट आणि या ठिकाणी जी सात शिल्लक जी आठ पट राहिलेली आहे त्यासाठी वेगळं चलन काढायचं आहे. त्याच्यामध्ये येणार talathi land revenue and cess recovery zero zero एकोणतीस, कारण या अंतर्गतच आपणाला ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांचे जे स्थानिक संस्था उपकर आहेत ते भरता येतात. त्याच्यासाठी वेगळं चलन काढावं लागतं. पूर्ण रक्कम नॉन ॲग्रिकल्चर असेसमेंटमध्ये टाकणं योग्य नाही. ऑफिस नेमसुद्धा निवडलं मी, ॲन्युअल. आता इथं बी व्ही पी म्हणजेच काय येणार, ग्रामपंचायत, बॉम्बे विलेज पंचायत सतराशे अठ्ठ्याहत्तर. किती आहे ती रक्कम, एक पट सतराशे अठ्ठ्याहत्तर. आणि झडपी, आता इथं लँड रेव्हेन्यूमध्ये कुठलीच रक्कम टाकायचं नाही किंवा कुठल्याच हेडखाली, डायरेक्ट झडपीमध्ये किती आहे बारा हजार चारशे चौवेचाळीस, एकूण आली चौदा हजार दोनशे बावीस. ही जी चौदा हजार दोनशे बावीस आहे ती आहे आपली स्थानिक संस्था उपकर ची रक्कम.
पूर्ण माहिती भरून घेतोय मी, गावाचं नाव, पिनकोड, त्यानंतर मोबाईल नंबर आणि खाली रिमार्कमध्ये टाकायचं आहे तुम्हाला. रिमार्कमध्ये आठवणीने टाका N A tax Chakur, N A tax मग ग्रामपंचायत सतराशे अठ्ठ्याहत्तर, पंचायत समिती त्याच्या दुप्पट रक्कम जी होते सतराशे अठ्ठ्याहत्तर गुणिले दोन तीन हजार पाचशे छप्पन आणि जिल्हा परिषद पाच पट होते, परंतु आपल्याला एक दोन रुपयाचा जो डिफरन्स आहे त्याच्यासाठी काय करायचे, सरळ चौदा हजार दोनशे बावीस ही जी एकूण रक्कम आली वजा सतराशे अठ्ठ्याहत्तर ग्रामपंचायत जी सतराशे अठ्ठ्याहत्तर ग्रामपंचायत ती वजा केली आणि वजा तीन हजार पाचशे छप्पन हे पंचायत समिती वजा केली तर झडपीसाठी जी शिल्लक रक्कम राहत आहे ती आठ हजार आठशे अठ्ठ्याहत्तर. अशा प्रकारे रिमार्कमध्ये आपण टाकून द्यायचं आहे आणि त्यानंतर पेमेंट अक्रॉस बँक काउंटर ही एकूण टोटल केली तर आपलं या ठिकाणी जी रक्कम जमा झालेली आहे चौदा हजार दोनशे बावीस ती टोटल जुळली पाहिजे. त्यानंतर जो कॅप्चा आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक वेळेस खात्री करून घेऊन आपणाला ॲग्री आणि प्रोसीड करायचं आहे आणि ओके या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक दुसरं चलन तयार होतं जे आहे अकृषी करामधील जो स्थानिक संस्था उपकर आहे आठ पट त्याचं. अशा प्रकारे एकत्रित अकृषी कराची जी सोळा हजार रक्कम जमा झाली होती तिचे दोन चलन निघतात, पण जमीन महसूलच्या बाबतीत मात्र एकच चलन निघतं. Thank you.